विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शनिवारी सायंकाळी व्यापार, उद्योग, वैद्यकीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते अर्थात सोलापुरातील दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेच्या 1982 या वर्षातील बॅचच्या माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी सराफ व्यावसायिक सतीश वेदपाठक, नवी पेठेतील व्यापारी विजय पुकाळे, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक तथा भांड्याचे व्यापारी Sanjay Kandale, ortho surgeon doctor Yashayya Shirshetti, money laundering व्यावसायिक नवनीत बजाज, LIC विमा एजंट राजेश पोद्दार यांची उपस्थिती होती. यावेळी चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. या प्रसंगी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विजय पुकाळे यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देताना विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं.
सोलापूर शहरामध्ये गणेशोत्सव अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. लोकमान्य टिळक, बाळगंगाधर टिळकांनी सोलापुरामध्ये जेव्हा आले होते साधारणतः 1800 1900 काहीतरी काळामध्ये आणि शेटेच्या घरामध्ये आपला गणेशोत्सव साजरा होत असताना त्यांनी जाऊन दर्शन घेतले आणि ह्याला सार्वजनिक स्वरूप लोकमान्य टिळकांनी दिले. कारण त्याचा मागचा उद्देश असा होता की इंग्रजांची सत्ता पर आपण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हा लढा चालू होता आणि ह्याची प्रेरणा घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांना गोळा केले की आपल्याला इंग्रजांच्या विरोधात लढा देऊन आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळवायचं आहे. म्हणून ही गणरायाची उत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला आणि त्याच्यातनं पूर्ण शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रबोधनात कार्यक्रम म्हणा किंवा आज अनेक सामाजिक बांधिलकी उपक्रम या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून करता येत आहे.
तीच ठेवा आपण गणमर सर्व मंडळाने ठेवावी अशी मी एक कार्यकर्त्या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, सहसचिव रविकांत बगले, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, महेश उंडाळे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट प्रमुख मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.